श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑक्टोबरमध्ये जन्म झालेली माणसं नेमकी कशी असतात, त्यांचा स्वभाव, नाती, मैत्री आणि प्रेम संबंध हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगात दररोज कोट्यावधी लोक जन्म घेतात, पण त्यामध्ये काही व्यक्ती त्यांच्या जन्म महिन्यामुळे खास असतात. कारण आपल्या जन्माचा महिना आपल्या स्वभावावर, विचारांवर आणि आयुष्यातील प्रवृत्तीवर मोठा प्रभाव टाकतो. प्रत्येक महिन्याचे वैशिष्ट्य वेगळं असतं आणि तेच वैशिष्ट्य त्या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींच्या आयुष्यातही दिसून येतं. ऑक्टोबर हा असा एक महिना आहे जो वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत येतो, जेव्हा पावसाळा हळूहळू संपत असतो आणि थंडीची चाहूल लागलेली असते. हा बदलता ऋतूच जणू ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वातही आपली छाप सोडतो. या महिन्यात जन्मलेली माणसं आकर्षक, विचारवंत, सौंदर्यप्रिय आणि खूप समजूतदार असतात. चला तर मग जाणून घेऊया ऑक्टोबरमध्ये जन्म झालेल्या व्यक्तींचे स्वभाव वैशिष्ट्य, जीवनशैली, नातेसंबंध, करिअर आणि इतर पैलूंविषयी माहिती. ऑक्टोबरमध्ये जन्मलेली माणसं दिसायला अत्यंत आकर्षक असतात. त्यांचं रूप हे सहज नजरेत भरणारं असतं. एक नैसर्गिक तेज त्यांच्या चेहऱ्यावर असतं, पण त्यांचं सौंदर्य फक्त चेहऱ्यावर नाही तर त्यांच्या विचारांतही असतं. हे लोक BeautyWithBrain या वाक्याला अगदी साजेसं उदाहरण ठरतात. त्यांचा आत्मविश्वास आणि शांत बोलणं लोकांना आपोआप त्यांच्याजवळ खेचून घेतं. जिथे हे लोक असतात तिथं सहज लक्ष त्यांच्याकडे जातं. त्यांची शब्दसंपदा, विचारांची खोली आणि सौंदर्याची जाण लोकांना प्रभावित करते. त्यांच्याकडे एक नैसर्गिक ऑरा असतो जो त्यांना सर्वसामान्यांपेक्षा उठून दिसून देतो. सौंदर्य आणि बुद्धी यांचा सुंदर समतोल लाभलेल्या या व्यक्ती समाजात कायम लक्ष वेधून घेतात आणि अनेकांच्या प्रेरणा बनतात. आता आपण पाहूया या लोकांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व कशा प्रकारचं असतं. ऑक्टोबरमध्ये जन्मलेली माणसं अत्यंत संतुलित आणि शांत स्वभावाची असतात. कोणत्याही परिस्थितीत संयम पाळतात. त्यांचा विचारपूर्वक निर्णय घेण्याचा स्वभाव इतरांना आकर्षित करतो. त्यांना कोणताही निर्णय घाई गडबडीने घेणं आवडत नाही. सौंदर्य आणि सौम्यता ही त्यांची खास ओळख असते. या व्यक्ती अतिशय न्यायप्रिय असतात. चुकीचं पाहून गप्प बसणं त्यांना झेपत नाही.
सामाजिक दृष्टिकोन त्यांचा मजबूत असतो. दुसऱ्याचं दुःख पाहून ते लगेच मदतीसाठी पुढे येतात. त्यांच्यात एक प्राकृतिक आकर्षण असतं. जेवढं दिसण्यात असतं तेवढंच त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यातही असतं. ऑक्टोबरमध्ये जन्मलेली माणसं वयानुसार अधिकच आकर्षक आणि प्रभावी बनत जातात. त्यांची पर्सनॅलिटी म्हणजे एकदम राजसी, शांत पण प्रचंड वजनदार असते. लहानपणी गोंडस आणि मोठं झाल्यावर आकर्षकतेचं जिवंत उदाहरण वाटतात. त्यांच्याकडे एक छुपे रुस्तम स्वभाव असतो. ते फार बोलत नाहीत, पण जेव्हा बोलतात तेव्हा ठसतं. कोणतीही वस्तू, माणूस किंवा ठिकाण त्यांना पटकन आवडत नाही. त्यांना नेहमी खास गोष्टींची गरज असते. त्यांचा ऑरा इतका दमदार असतो की लोक आपसूक त्यांच्याकडे आकर्षले जातात. साधेपणातही एक प्रकारचं रॉयलनेस त्यांच्या व्यक्तिमत्वात असतं. वयानुसार त्यांची प्रेझेन्स इतकी प्रभावी होते की ते जिथे असतात तिथं स्वतःची छाप सोडतात. त्यांचं जीवन हे एक क्लासी आणि कॅरिझमॅटिक प्रवास असतो. आता आपण पाहूया ऑक्टोबरमध्ये जन्म झालेल्या लोकांचे नातेसंबंध आणि मैत्री कशा प्रकारची असते. ऑक्टोबरमध्ये जन्मलेली माणसं प्रेमळ आणि विश्वासार्ह असतात. त्यांच्याशी मैत्री झाली की ती आयुष्यभरासाठी टिकते. हे लोक खूप समंजस आणि समजूतदार जोडीदार असतात. त्यांच्या नात्यांमध्ये पारदर्शकता असते. कोणतीही फसवणूक किंवा बनावटपणा त्यांना मान्य नसतो. ते संवादावर विश्वास ठेवतात आणि कोणताही वाद होऊ न देता ते संवादातून प्रश्न सोडवतात. ऑक्टोबरमध्ये जन्मलेली माणसं नात्यांमध्ये खूपच लॉयल असतात. एकदा नातं स्वीकारलं की ते मनापासून जपतात. मैत्री, प्रेम किंवा कुटुंब कुठल्याही नात्यात ते फारच समर्पित असतात. पुढे आपण पाहणार आहोत ऑक्टोबरमध्ये जन्म झालेल्या लोकांचं करिअर आणि त्यांचा यशाचा मार्ग नेमका कशा प्रकारचा असतो. ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती बहुतेक वेळा न्यायशास्त्र, कलेचा किंवा जनसंपर्क क्षेत्रात यश मिळवतात. त्यांची डिप्लोमॅटिक शैली त्यांना उत्तम नेतृत्वगुण देते. ते उत्तम निर्णय घेणारे व्यवस्थापक, वकील, शिक्षक किंवा मानसशास्त्रज्ञ बनू शकतात. त्यांच्या विचारशील आणि सौंदर्यप्रिय दृष्टिकोनामुळे ते डिझायनिंग, आर्ट, आर्किटेक्चर सारख्या क्षेत्रातही चांगली कामगिरी करतात.
पुढे आपण पाहणार आहोत ऑक्टोबरमध्ये जन्म झालेल्या लोकांची भावनिक आणि मानसिक बाजू. हे लोक भावनिकदृष्ट्या संवेदनशील असतात. त्यांना इतरांच्या भावना समजतात आणि त्या काळजीपूर्वक जपतात. एखादी गोष्ट मनाला लागली की ते खूप खोलवर विचार करतात. कधीकधी हेच त्यांचं ओझं बनतं आणि ते अतिचिंतन करतात. मात्र ते स्वतःला समजून घेणं आणि सुधारण्याची तयारी ठेवतात. ही त्यांची मोठी जमेची बाजू आहे. याचाच अर्थ असा की ऑक्टोबरमध्ये जन्म झालेली माणसं भावनिक आणि मानसिकदृष्ट्या खूप हळव्या मनाची असतात. हे लोक दुसऱ्यांना कधीही दुखवत नाही आणि जर दुसऱ्याकडून यांना दुखवलं गेलं तर ते खूप मनाला लावून घेतात. आता आपण पाहूया या लोकांची जीवनशैली आणि आवडी कोणत्या असतात. ऑक्टोबरमध्ये जन्म झालेली माणसं नेमकं काय, कधी, कुणाशी बोलायचं हे अगदी अचूक ओळखतात. कोणतीही परिस्थिती आली की ते स्मार्टपणे आणि शांतपणे हाताळतात. घाई नाही, गोंधळ नाही. त्यांची बुद्धिमत्ता आणि आत्मविश्वास हे त्यांचं खरं बलस्थान असतं. कामात असोत की नात्यांमध्ये ते नेहमी समोरच्याला समजून घेतात आणि योग्य निर्णय घेतात. हे लोक खूप रोमॅन्टिक स्वभावाचे असतात. खूप प्रेमळ पण खोटा दिखावा नसलेले असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक असा आकर्षण असतं की त्यांच्याशी वेळ घालवणं म्हणजे एक अनुभवच वाटतो. त्यांची स्मार्टनेस अधिक इमोशनल बॅलन्स ही जबरदस्त कॉम्बिनेशन असते. म्हणूनच ते जिथे जातात तिथं आपली जागा बनवतात आणि अगदी मनातही जागा बनवतात. ऑक्टोबरमध्ये जन्मलेले लोक सौंदर्यप्रेमी असतात. त्यांना घर, कपडे, निसर्ग, कला याबद्दल प्रेम असतं. ते शिस्तबद्ध आणि सुसंगत जीवन जगण्याचा प्रयत्न करतात. त्यांना शांतता आणि स्थिरता प्रिय असते. त्यामुळे खूप गडबड, धावपळ किंवा उगाचच स्पर्धा यांच्यापासून ते दूर राहतात. ऑक्टोबरमध्ये जन्मलेली माणसं नात्यांमध्ये निष्ठावान, पण त्यांनी आरोग्यावरती लक्ष द्यायला हवं. विशेषतः डोळ्यांची दृष्टी कमजोर होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे लवकर चष्म्याची गरज भासते. काही वेळा हाडांशी संबंधित त्रास जसं की सांधेदुखी, कमकुवत हाडं किंवा कंबरदुखी यांचा त्रास त्यांना होऊ शकतो. यासाठी वेळोवेळी आरोग्य तपासणी, योग्य आहार आणि व्यायाम गरजेचा ठरतो. तणाव टाळला पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे हे सहज शक्य होतं.
जीवनात प्रगती नसेल तर संगत तपासणं खूप गरजेचं आहे. चुकीचं नातं सोडलं पाहिजे. कधीकधी आपण मनापासून मेहनत करत असतो, पण तरीही जीवनात प्रगती होत नाही. अशा वेळी केवळ नशिबाला दोष देण्याऐवजी थोडं स्वतःकडे आणि आजूबाजूच्यांकडे पाहणं गरजेचं असतं. आपली संगत कशी आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण चुकीच्या लोकांमध्ये राहून सकारात्मक विचारही नकारात्मक होतात. ज्या लोकांमुळे तुमचं स्वप्न, आत्मविश्वास किंवा मानसिक शांतता हरवत असेल त्या संगतीपासून दूर जाणं योग्य असतं. वाईट संगत सोडा, कारण ती तुम्हाला मागे खेचते, थांबवते आणि आत्मिकदृष्ट्या थकवते. त्याऐवजी चांगल्या विचारांची, सकारात्मक लोकांची संगत शोधा, जी तुम्हाला उंचावर नेईल. म्हणजेच चांगल्या लोकांची संगत तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तरच तुमची प्रगती होऊ शकते. आता आपण पाहणार आहोत ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी कोणते शुभ अंक, शुभ दिवस आणि शुभ रंग आहेत. ऑक्टोबरमध्ये जन्म झालेल्या व्यक्तींना काही विशिष्ट अंक, रंग आणि दिवस हे त्यांच्या आयुष्यात शुभ परिणाम देणारे असतात. विशेषतः दोन, तीन, पाच आणि नऊ हे अंक त्यांच्यासाठी खूपच भाग्यवान मानले जातात. या अंकांचा त्यांच्या निर्णयांवर, आर्थिक व्यवहारांवर आणि नात्यांवर सकारात्मक प्रभाव दिसून येतो. आता रंगांबाबत बोलायचं झालं तर हलके रंग, विशेषतः पांढरट, पिवळसर छटा यांच्यावर फार शोभून दिसतात आणि ते त्यांना शुभ फलही देतात. आता दिवसांबाबत बोलायचं झालं तर रविवार, सोमवार आणि गुरुवार हे दिवस यांच्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. या दिवशी नवे काम सुरू करणे, महत्त्वाचे निर्णय घेणे किंवा धार्मिक कार्य करणे विशेष फलदायी ठरते. योग्य अंक, रंग आणि दिवसांचा आधार घेतल्यास ऑक्टोबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचं आयुष्य आणखी सुंदर आणि यशस्वी होऊ शकतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.